श्रीराम बोरवेल आमच्याकडे बोरवेल साठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल ग्राहकांना आमच्याकडून सर्व्हे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका माझगाव रोड पाटील बिल्डिंग सावंतवाडी संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव खासदार विनायक राऊतांना मनसे आणि राजसाहेबांवर बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे खर तर विनायक राऊतांनी गेल्या दहा वर्षात मतदारसंघात काय दिवे लावले त्याच्यावरती त्यांनी आता लक्ष देण्याची गरज आहे लोक तुमची सहा महिन्यापासूनच वाट बघतायत की तुम्ही एकदा निवडणुकीला कधी राहता आणि तुम्हाला कधी घरी बसवतो तुम्ही मतदारसंघात दहा वर्षात किती प्रश्न मांडले लोकसभेत मतदारसंघातले त्याचा लोखाजोखा तुम्ही लोकांना द्या सावंतवाडी टर्मिनलचा प्रश्न तुम्हाला सोडवता आला का त्याचा लोखाजो लेखाजोखा द्या गेली बारा तेरा वर्ष आमचा हायवे रखडला होता तुम्ही हे सगळे प्रश्नांची उत्तर जनतेला द्या तीच जनता आज तुम्हाला ह्या प्रश्नांना ची उत्तर तुमच्याकडे मागणार आहे किती योजना तुमच्या कार्यकर्त्यांनी केंद्र शासनाच्या हो या ठिकाणी राबवल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं द्या नेहमी तुम्ही फक्त या ठिकाणी टेलिफोन टॉवरचं उद्घाटन केलं त्या ठिकाणी टेलिफोन टॉवरची मागणी केली याच्या पलीकडे तुम्ही तुम्ही काय काम केलं जिल्ह्यामध्ये आमच्या त्याची उत्तर आज जनतेला द्या मनसेवर टीका काढण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका आणि त्याचा कोणताही अधिकार तुम्हाला नाही आहे जनता तुमची वाटच बघते आणि जनतेने सहा महिन्यापूर्वीच निर्णय घेऊन ठेवलाय की यावेळी विनायक राऊतांना घरी बसवायचं आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज वो...